नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. अंबरनाथमध्ये हळदी कुंकू समारंभाचे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सौभाग्यवतींचा बरोबर विधवा महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ तसेच त्यांचा सन्मान करण्यात आला. शरद पवार गटाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाभाऊ मामा पाटील यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही मोठ्या उत्साहात दिनांक 10 फेब्रुवारी रोजी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक सचिनदादा मामा पाटील, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी पाटील, महिला अध्यक्ष पूनम शेलार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी परिसरातील हजारो महिलांनी या हळदी कुंकू समारंभाचा वाणचा लाभ घेतला. यावेळी आलेल्या महिलांना साडी, लाडू आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विधवा महिलांना पहिले हळदी कुंकवाचे वाण देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी तृतीयपंथीय महिलांनाही हळदी कुंकवाचे वाण देण्यात आले. मोठ्या प्रमाणात महिला या समारंभाला उपस्थित होत्या. आलेल्या सर्व महिलांनी सदाशिव पाटील यांचे आभार मानले. दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अंबरनाथ शहर सदाशिव मामा पाटील आपल्या प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. कोणतीही समस्या असो, ते सोडवतात. रात्री बेरात्री कोणीही त्यांच्याकडे गेला तरी त्याला मदत करतात. सदाशिव मामा पाटील यांच्या याच कामामुळे सर्व त्यांच्यासोबत असतात.
त्याच्या बारेमध्ये सर्व चांगलं आहे. आपल्याला सर्व चांगलं बघतो, आपल्या एरियाला बघतो, पाण्याची सोय आहे, सर्व चांगलं बघतो. कधी अधूनमधून भेटला तरी 5-50 रुपये देतो, कधी 1000 देतो, कधी 500 देतो. मामा चांगला आहे. मामाच्या बद्दल आम्हाला काय शिकत नाही. मामा आमच्या एरियात चांगला, खूप चांगला बघतो.
बाकी अजून काय सांगणार तुम्ही? आज इथे हळदी कुंकाला आलेला आहेत.
हा?
आज तुम्ही इथे हळदी कुंकाला तर काय बोलणार इथे?
हळदी कुंकू नको बोलत होता आतमध्ये यायला. आम्ही आलो, हळदी कुंकू भेटले, आम्हाला खूप झाले. मग तरी मी बोलले, मला चालता येत नाही रे बाबा बोला, तरी ते लोक सोडत नव्हता. असं जबरदस्ती आले, हळदी कुंकू भेटले, बस. मामा खूप चांगला आहे आमच्याबद्दल. मग आमच्या पोरं गेले म्हणून मला खूप मदत करतो, सर्वांना मदत करतो, असं नाही आहे, सर्व मदत करतो. आम्ही गेल्या तर बी मला मदत करतो.
मी सालाबादप्रमाणे याही वर्षी वार्ड क्रमांक 37, मोतीराम पार्क, रिक्षा स्टँड, साईबाबा मंदिर या ठिकाणी महिलांचा हळदी कुंकू आयोजित केलं होतं. आम्ही प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम करत असतो. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही गॅस गोडाऊनला केला होता. त्याच्या अगोदर आम्ही महालक्ष्मी नगरला दोनदा केलं होतं, लोकनगरीला केलं होतं. त्याचप्रमाणे आमचं राहतघर जे आहे MIDCमध्ये, तिथं 21 मार्चला प्रत्येक वर्षी केलाच जातो. आईवडिलांच्या पुण्यतिथीनिमित्ताने 5000 जवळपास महिलांना साडी चोळी दिली जाते. तसंच या ठिकाणीसुद्धा अत्यंत महिलांनी प्रतिसाद दिला आणि आजचा हा हळदी कुंकू राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचा होता. खरं म्हणजे आम्ही नेहमी बोलतो का तेलगुल घ्या राष्ट्रवादीचा, महिलांच्या सुरक्षेचा, हे आम्ही नेहमी सांगत असतो महिलांना. तसं याही वर्षी महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आणि एकदम आनंदात हा हळदी कुंकू आम्ही साजरा केला. त्याचप्रमाणे विधवा महिलांची कुणी जास्त करून आठवण ठेवत नाही, विधवा महिलांनासुद्धा या ठिकाणी हळदी कुंकू करून सन्मानित करण्यात आलं. एक साडी, एक स्टीलचं भांडं असं देऊन नाश्ता पाणी करून त्यांना आम्ही या ठिकाणी सन्मानित केलं. अशा प्रकारे चांगला मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अंबरनाथ शहर अध्यक्ष शरद पवार गटाचे श्री सदामामा पाटील यांच्या वतीने दरवर्षी हळदी कुंकवाचा भव्य दिव्य असा कार्यक्रम आयोजला जातो. सालाबादप्रमाणे यावर्षी या कार्यक्रमाचं आयोजन मोतीराम पार्क रिक्षा स्टँड साईबाबा मंदिर येथे केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने, चांगल्या पद्धतीने महिलांनी इथे प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने आज हा कार्यक्रम अतिशय आनंदाने व सुरक्षेच्या सर्व बाबी लक्षात घेऊन हा कार्यक्रम इथे पार पडला. माझ्या या माता भगिनींनी यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. तसेच ज्या एकल महिला असतील व ज्या विधवा महिला असतील त्यांना या अशा कार्यक्रमापासून दूर ठेवलं जातं, पण राष्ट्रवादीच्या आमच्या सन्माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मान्यतेने आज विधवा विधवा महिलांचा हळदी कुंकू व त्यांना सन्मानित करण्यात आलं.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.